नमस्कार मंडळी, आज आपण calangute बीचवरील मच्छीमारांची लगबग व सोबत ओल्ड गोव्यातील सहज लक्षात न येणाऱ्या वास्तू पाहणार आहोत. हा व्हिडिओ तुम्हाला सुंदर अनुभव देऊन जाईल या शंका नाही, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करून घंटेचं आयकन दाबा. समोर तुम्ही पाहत असाल तर आहे समुद्र, calangute चा समुद्र आणि आजूबाजूला तुम्हाला शाकारलेली घरं दिसतील ज्याच्यामध्ये मच्छीमारांनी आपल्या होड्या ठेवलेल्या आहेत किंवा सामान ठेवण्याची ती व्यवस्था केलेली आहे. आता आम्ही आहोत घराच्या मागे असणाऱ्या calangute बीचवर. आमच्या होमस्टेपासून अगदी 2 ते 3 मिनिटाच्या वॉकेबल डिस्टन्सवर हा सुंदर असा समुद्रकिनारा आहे. गोव्याच्या नॉर्थ साईडमध्ये तुम्हाला दोन bagabeach आणि calangute बीच याच्यामध्ये जर तुम्ही फरक केलात तर calangute बीच जो आहे हा कमी वर्दळीचा बीच समजला जातो आणि जिथे खाण्यापिण्याची सोय कमी दरामध्ये आणि सुंदररित्या उपलब्ध असते. ही बोट बघता, ही पीटर बोट ही आज मच्छीमारीसाठी निघणार आहे थोड्याच वेळामध्ये आणि ही मासेमारी जी आहे ती रापण पद्धतीची मासेमारी आहे. जाळी व्यवस्थित बांधल्या गेलेल्या आहेत आणि वल्लभ सुद्धा तयार आहे. तर इथे गोव्याच्या या calangute बीचवर स्थानिक मच्छीमार आपली नौका, आपला छोटासा मचवा पुन्हा मागे लावतायत. समोर सगळे पर्यटक आहेत आणि या शाकाहारी रेस्टॉरंटच्या मागे तुम्हाला 2 बोटी, 3 बोटी ऑलरेडी लावलेल्या दिसून येतील आणि लाकडी ओंडक्याचे सहाय्ये ते पुन्हा या बोटीला मागे पार्क करतायत. एक परदेशी पर्यटक सुद्धा त्यांना मदत करतोय.
ही लाकडं आता इथे घातली जातील, जेणेकरून या बोटी पुन्हा त्यावर स्थिरावतील. साधारणतः मला वाटतं की एक 15 ते 20, 15 ते 16 जणं ही बोट हलवण्यासाठी लागलेले आहेत. How is it? Good? Now we are going to Old Goa. तर आपण जातोय ओल्ड गोव्यामध्ये. मागे आपण सेंट अगस्टिन चॅपल सोडलेलं आहे आणि आपण जातोय आता ओल्ड गोव्याच्या ठिकाणी.
युनेस्को जागतिक वारसा स्थळ असणारी the Basilica of Bom Jesus हे चर्च 1594 साली बांधण्यास सुरुवात झाली. 465 वर्षाहून अधिक काळापासून अविनाशी असणाऱ्या संत फ्रान्सिस झेवियरचा देह इथे ठेवला गेला आहे. आपण बेसिलिका ऑफ बॉम जीझसच्या समोर उभे आहोत आणि नुकताच आम्ही आतमध्ये प्रवेश करून हे चर्च पाहिलं. चर्चमध्ये संत फ्रान्सिस झेवियरची कूड म्हणजे मृतदेह ठेवलेला आहे, जो 400हून अधिक वर्षांपासून म्हणजे 4हून जास्त दशकांपासून सुस्थितीत तशाच्या तसा आहे. जमल्यास तुम्ही या चर्चला व्हिजिट देऊ शकता. या चर्चचं बांधकाम सुंदर शैलीत केलेलं आहे आणि थोडं इतिहास पाहिला असता चर्चच्या वर तुम्हाला क्रॉस दिसणार नाही. अजूनपर्यंत कोणीही क्रॉस तिथे लावण्याचा प्रयत्न केला नाही किंवा त्यांना जमलं नाही असं म्हटलं जातं. चर्चच्या अगदी वरच्या भागाच्या पार्श्वभूमीवर तुम्हाला IHS हे येशूसंघीय आद्याक्षरं कोरलेली दिसतील. तर आम्ही बेसिलिका ऑफ बॉम जीझसच्या चर्चमध्ये जाऊन आल्यानंतर secathedral, the cathedral of Saint Catherine, संत कॅथरीनचं हे जे चर्च आहे ते गोवा आणि दमणच्या डायसिसचं कथिड्रल आहे. से या पोर्तुगीज शब्दाचा अर्थ होतो पाहणे.
अफोन्सो दे अल्बकर्की याच्या नेतृत्वाखाली पोर्तुगीजांनी मुस्लिम सैन्यावर 1510मध्ये विजय मिळवला. ज्या दिवशी त्यांनी विजय मिळवला तो दिवस होता सेंट कॅथरीनच्या सणाचा. त्यामुळे हे भव्य ख्रिस्त मंदिर पोर्तुगीजांनी तिच्या स्मरणार्थ बांधलं. चर्चचं हे मुख्यद्वार आणि दोन उपद्वार तुम्हाला दिसतील. वायुविजनासाठी खिडक्या आणि तिसरा मजला तुम्हाला वर दिसेल. या चर्चला एकच मनोरा आहे डावीकडे, चर्चच्या इमारतीच्या उजवीकडे आणि माझ्या डावीकडे, जिथे चर्चची बेल तुम्हाला दिसेल. या चर्चच्या मनोऱ्यावरील बेल गोल्डन बेल म्हणून ओळखली जाते, जी जगप्रसिद्ध आहे. जगातील सर्वोत्कृष्ट बेलपैकी ती एक आहे. चर्चच्या मुख्य द्वाराच्या वर दुसऱ्या मजल्यावर तुम्हाला व्हॅटिकनचं राजचिन्ह दिसेल आणि वर सेंट कॅथरीनची इमाज स्थित आहे. या कॅथेड्रलमध्ये 8 चॅपल असून मिरॅकल क्रॉस हे या चर्चचं विशेष आकर्षण आहे, जिथे 16व्या शतकात साक्षात ख्रिस्ताचं दर्शन झालं होतं. तर आम्ही चर्चच्या मागील बाजूस जे एक्झिबिशन आहे तिथे गेलो होतो. त्याच्या चर्चच्या इमारतीच्या अजून मागे तुम्हाला पुरातत्व खात्याचं संग्रहालय दिसेल. आता वाजलेले आहेत 5:30 आणि जर ते ओपन असेल आणि व्हिडिओग्राफी अलाव असेल तर नक्कीच आपण ते एक्सप्लोअर करूयात. तर पुरातत्व वास्तू संग्रहालय हे वेळी आम्ही उशिरा पोहोचल्याने मंद आहे. इथे समोरच तुम्हाला तोफा दिसतील. साधारणतः ही सर्वात मोठी तोफ आहे आणि याच्यामध्ये तुम्हाला तोफ गोळा अडकलेला दिसेल. त्याच्या बाजूला दोन मध्यम आकाराच्या तोफा आणि सर्वात शेवटी तुम्हाला एक लहान तोफ दिसेल आणि दोन्ही बाजूला तुम्हाला हे मोठे खांब दिसतील. हे जुन्या वास्तूचं खांब असावेत आणि या खांबाचा आकार तुम्ही पाहाल तर मिठीत मावणार नाहीत की इतके मोठे खांब आहेत. एका वेळेला दोन व्यक्ती समोरासमोरून याला आलिंगन देऊन उभे राहू शकतात, इतका याचा मोठा घेरा आहे. मागे सूर्यास्त होतोय आणि या सूर्यास्ताच्या पार्श्वभूमीवर हा भला मोठा क्रॉस तुम्हाला इथे दिसेल.
माझ्या मागे आहे vastusaggrahalaya, हा भला मोठा क्रॉस आणि याच्या समोरील बाजूला तुम्हाला दिसेल ही आहे चक्की. चक्की सदृश हे मोठे मोठे जात्यासारखे असणारे दगड आहेत, जे ही पहा, हे मोठे मोठे दगड कशासाठी उपयोगात आणले असावेत, तर दारुगोळा बनवण्यासाठी हे दगड वापरात आणले जातात असं जात होते असं इथे लिहिलेल्या बोर्डवर तुम्ही पाहू शकाल. दारुगोळा बनवण्यासाठी वापरत असणाऱ्या जात्याचे हे दगड आहेत. हे कोट ऑफ आर्म्स गव्हर्नरचं, ज्याचं नाव होतं पेद्रो दी आलेम कास्त्रो, 1661 आणि 62मध्ये हे त्याच्या स्मरणार्थ हे बांधण्यात आलेलं होतं. रॉयल कोट ऑफ आर्म्स त्याचं हे चिन्ह आहे. इथल्या जुन्या वास्तूचे हे अवशेष आहेत जे फुलांनी आणि कोट ऑफ आर्म्सनी सजवलेले होते. एखाद्या देवी देवतांचं ही मूर्ती आहे. एका खाचेचे कबरेचे अवशेष आहेत. ख्रिस्ती धर्माचं जे प्रतीक आहे IHS हे कोरलेलं हे हा दगड आहे. एका वास्तूचा हा खंडप्राय अवशेष. हा छान अलंकृत असणारा दागिन्यासारखा कोरीव काम केलेला दगड. अशा अनेक प्रकारचे दगड तुम्ही इथे पाहू शकता. हे कारंजाचा दगड आहे असं इथे नमूद केलेलं आहे. दरवाजाची चौकट. Hospital of All Saints of Goa याच्या प्रवेशद्वारावर असणारी ही पट्टिका, ज्याच्यावर पवित्र मरिया आणि इतर प्रेषित यांच्यावर पवित्र आत्मा उतरतोय हे दाखवलेलं आहे. व्हॉइसरॉय फ्रान्सिस दी गामा याचं हे coat of arms 1622 to 27. हे अजून एक कोट ऑफ आर्म्स. आणि या मागे तुम्हाला असे अनेक अवशेष व्यवस्थित ठेवलेले दिसून येतील. आहे व्हॉइसरॉयने बांधलेलं सेंट कॅथरीन चॅपल.
या चॅपलमध्ये अनेक दशकं बदल करण्यात आले. या चॅपलच्या बाजूला आहे एक पुरातन हौद. जर तुम्ही पाहिलं तर माझ्या पाठीमागे तुम्हाला अनेक अवशेष व्यवस्थित रांगेने लावलेले दिसतील. पलीकडे सुद्धा जाते आणि शक्य आहे आणि याच्या मागे वास्तुसंग्रहालय आहे. गोव्यातील या राज्यानं हे खूप चांगल्या प्रकारे जतन करून ठेवलेलं आहे. माझ्या मते महाराष्ट्रामध्ये आणि वसईमध्ये आपल्या महाराष्ट्राची आणि वसईची साक्ष देणारे, गतवैभवाची साक्ष देणारे अनेक अवशेष अशा प्रकारे विखुरलेले आहेत, इतरस्त पडलेले आहेत. जर त्याचं अशा प्रकारे जतन करण्यात आलं तर ते पुढल्या पिढीसाठी आणि अनेक लोकांसाठी प्रेरणादायी ठरेल. वसई आणि महाराष्ट्र जतन, त्याचं इतिहास जतन करूया, वैभव जतन करूया, जसं इकडल्या गोवा सरकारने केलेलं आहे. खूप छान आहे. तर वास्तुसंग्रहालयाच्या मागून जेव्हा तुम्ही येता, जे आपण आता पाहिलं ते होतं सेंट कॅथरीन चॅपल आणि त्याच्या जरा मागून आल्यावर तुम्हाला एक अजून चर्च दिसेल आणि इथे धर्मगुरूंचं निवासस्थान किंवा सेमिनरी आहे. आणि या गार्डनच्या अगोदर याच प्रांगणामध्ये तुम्हाला आदिलशहाचा महाल दिसेल. तर या महालाच्या खोल्या असाव्यात आणि या पलीकडे तुम्हाला चर्चची बिल्डिंग दिसेल आणि हे आहे धर्मगुरूंचं निवासस्थान. लियाम is very happy, खुश आहे. हे आहे सामान्य पर्यटकांच्या सहज दृष्टीस न पडणारं सेंट कॅजिटन चर्च. रोममधील मुख्य ख्रिस्त मंदिर म्हणून ओळखलं जाणाऱ्या सेंट पीटर कॅथेड्रल सारखीच या चर्चची रचना आहे. हे चर्च लॅटराईट ब्लॉक्स व कोरिंथियन शैलीच्या वास्तुकलेत बनवलं गेलं आहे. या प्रांगणामध्ये सुंदर गार्डन आहे आणि आदिलशहाचा महाल पलीकडे या जिथे सूर्यास्त होतोय.
हे आहे पास्टरल इन्स्टिट्यूट, जिथे धर्मगुरू प्रशिक्षण घेतात. या चर्चच्या दर्शनी भागात तुम्हाला Saint Peter, Paul, John the Evangelist, Saint Matthew यांचे 4 पुतळे दिसतील आणि 2 मनोरे, ज्याच्या एका मनोऱ्यामध्ये चर्च बेल स्थित आहे. चर्चच्या आतील भागात मुख्य वेदीसोबत 7 वेद्या आहेत. ग्रीक क्रॉस स्वरूपात असणाऱ्या या चर्चच्या आतील बाजूस एक सुंदर घुमट आहे, ज्यावर लॅटिन भाषेत सेंट मॅथ्यू गॉस्पलमधील वचन कोरलेलं आहे. मुख्य वेदी our lady of प्रोव्हिडन्सला समर्पित आहे. मुख्य वेदीखाली एक चौकोनी विहीर आहे. हे या चर्चचं विशेष आकर्षण. सेंट कॅजिटनची वेदी उजवीकडे आहे. हा आहे व्हॉइसरॉय आर्क. यातूनच पोर्तुगीज अधिकारी सैनिक ये जा करीत. याच दर्यातून पोर्तुगीज आणि परदेशी जुन्या गोव्यात प्रवेश करायचे.
हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला जरूर कळवा. या अगोदरचे गोव्याचे 2 व्लॉग्स पाहण्यासाठी वर दिलेल्या आय बटनवर क्लिक करा आणि आमच्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून इतरांशी शेअर करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद.